हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुपरफास्ट होममेकर या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत चपाती किंवा पोळ्या ठेवायचा रुमाल कसा धुवायचा ते. आपण नेहमी साबणने किंवा डिटर्जंटने ते धुत असतो आणि त्याच्याने काय होतं की पाहिजे तसा स्वच्छ होत नाही रुमाल आणि त्यात चिकटपणा आणि कुबटवास ही तसाच राहतो. कितीही काही केलं तरी त्यातला पिवळसरपणा हा जायचं नाव घेत नसतो. तर बघूया आपण त्याला योग्य पद्धतीने धुवायचं कसं ते. तर सगळ्यात आधी मी एक पातेल्यात पाणी घेतलं आहे, त्या पाण्याला चांगलं असं उकळून घेणार आहे. पाणी उकळल्यानंतर त्यात दोन चमचे मीठ घालते आणि एक चमचा कुकिंग सोडा. त्यानंतर रुमालाला त्यात बुडवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, रुमालाला त्या पाण्यामध्ये बुडवायचं आहे. एका चमच्याच्या साहाय्याने आपण बुडवू शकतो, कारण पाणी गरम असल्यामुळे ते हाताला लागू शकतं. तर अशा प्रकारे रुमालाला बुडवायचं आहे आणि असंच पाच ते सात मिनिटपर्यंत त्याला ढवळत राहायचं आहे, कारण सोडा घातल्यामुळे ते पाणी वरती येईल म्हणून. तर त्यानंतर गॅस बंद करून ते झाकून द्यायचं आणि पाच ते सात मिनिटानंतर ते ओपन करून तो रुमाल आहे तो साईडला काढून काढायचा आहे आणि त्याला नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यायचं. त्यानंतर मग त्याला ब्रशच्या साहाय्याने किंवा एका कपडे धुवायच्या दगडावर तुम्ही धुवू शकता. जास्त म्हणजे जोर लावायची गरज नाही, एक नॉर्मली ब्रश जरी मारला तरी पण तो निघून जाईल. बघू शकता तुम्ही किती त्यात पिवळसरपणा अजून पण आहे. तर ब्रश मारल्याने लगेच इझिली तो निघून जातो. बघू शकता की मी फक्त ब्रश मारला आहे आणि रुमाल किती पांढरा शुभ्र झाला आहे ते. तर मी एका स्वच्छ पाण्यात त्याला पिळून घेतला आणि परत एकदा डेटॉलच्या पाण्यात पिळून घेणार आहे, जेणेकरून त्यात जे बॅक्टेरिया वगैरे किंवा स्मेल असेल, कुबट वास, तो निघून जाईल. आणि डेटॉलच्या पाण्यात पिळल्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्यात पिळून घेते आणि मोकळ्या हवेत त्याला सुकण्यासाठी घालणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती पांढरा शुभ्र झाला आहे रुमाल. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली माझी पोळ्यांचा रुमाल धुवायची? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.